नमस्कार मंडळी, आज Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे काय दाखवते मी तुम्हाला, तर आज मला हे वाक्य खूप आठवतं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे का? तर कारण सारे भारतीय हे थोड्या थोड्या अगदी एवढं एवढूशा अगदी कणभर का होईना पण शेतकरी मनातून असतातच. कारण जेव्हा कुठेही जगाच्या पाठीवर ते जातात आणि त्यांना मोठं अंगण मिळतं तेव्हा ते त्यांच्या त्यांच्यापुरती का होईना पण थोडंसं काहीतरी पिकवायचा प्रयत्न करतात. आणि तसेच अमेरिकेत आल्यावर आम्ही पण हा छोटासा प्रयत्न पहिल्यांदाच केला आहे. कारण इथे छोटंसं आम्हाला बाल्कनी मिळाली आणि ती खूप छान आहे. आणि मग तिथे असं छान टबामध्ये आम्ही काय पेरलं आहे तर ही मेथी आहे आणि थोडी कोथिंबीर आहे, मिरची पण लावली आहे पण ती यायला जरा वेळ आहे. शिकतोय आम्ही हळूहळू आणि असं काहीतरी नवीन प्रयोग करून बघतोय. तर आमच्या शेतातली अर्थात आमच्या या छोट्याशा टबमधल्या छोट्याशा कुंडीमधल्या याच्यात ही छोटी छोटी मेथीची रोपं आलेली आहे. आणि आपलं बाळ असं छान आपण केलेलं काहीतरी पेरलेलं असं उगवताना बघताना इतकी मज्जा आली आहे. ते हळूहळू छोटे छोटे कोंब येणं, ते वर येणं आणि ती ही अशी मेथी ताजी ताजी आपण खुणणं, यातला आनंद काहीतरी वेगळाच होता. ही नवीन निर्मिती होती, सृजन होतं आपल्या हातून घडणारं, त्याचा आनंद खूप मस्त होता. आणि आज याचाच मी काहीतरी एक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तरी थोडीशी कोथिंबीर पण आम्ही लावली होती, ती अगदीच थोडीशी आलेली आहे, एकदाच वापरता आलेली आहे आणि ती पण आम्ही तोडून घेतली. मेथी पण छानपैकी अगदी आम्ही मेथी दाणे पेरले होते असे छान एका टबमध्ये थोड्या लांबसर आणि ते केले होते. तर आमचा हा पहिलाच प्रयोग आहे, आम्ही हळूहळू त्यातनं शिकतो आहे. तर पण ती भाजी जेव्हा आली तेव्हा खूप छान वाटलं. आणि ही थोडीशी आमच्यापुरती का होईना पण आम्हाला उगवता आलं, भाजीचं रोप लावता आलं, तर त्याचा आनंद खूप काहीतरी मस्त होता एकदम. आणि म्हणून तो तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटलं. इथे आल्यावर प्रत्येक भारतीय थोडीशी जागा मिळाली किंवा आपलं स्वतःचं घर वगैरे घेतलं आणि खूप मोठं बॅकयार्ड मिळालं की हमखास शेती करतो, आपल्यापुरती का होईना भाज्या लावतो, पिकवतो आणि मस्तपैकी वर्षभर त्याचा आस्वाद पण घेता येतो. असंच छान छान स्टोअर पण करून ठेवतो. तर अशा छान छान एक एक उद्योग करत राहतात सगळेजणं आणि काहीतरी नवीन शिकतात. तर असंच आम्ही पण यावर्षी या समरमध्ये नवीन काहीतरी शिकलो आहे. तर ही बघा, ही मेथी आणि कोथिंबीर अशी आलेली आहे, छान खुडून घेतली, मस्तपैकी तिला पाण्यात छान धुवून घेतलं आहे. हे जरा मी थोडीशीच बाजूला ठेवली होती, तीच आता दाखवायला राहिलेली आहे, बाकी मी चिरून घेतली म्हणून दाखवता आली नाही. पण मेथी मी निवडून छान धुवून घेतली आणि चिरून घेतली आहे. तुम्ही न चिरता पण वापरू शकता जेव्हा इतकी कोवळी आणि छान ताजी असते. तिचा सुवास खूप छान होता. कुठलंही काही वेगळं खत वगैरे न वापरता ती अगदी साध्या पद्धतीने उगवता येते आणि खूप कमी दिवसात मेथी छान येते. तर पहिलं हे अगदी सोपं पद्धतीने आम्ही करून बघितलं आणि ते यशस्वी झालेलं आहे. तर आज त्याचे आपण काहीतरी पदार्थ बनवतोय. तर मी आज त्याची भाजी बनवते. अजून रहस्य ठेवत नाही, सस्पेन्स ठेवत नाही. तर आता आपण करतो आहे मेथीचं पिठलं. एकदम झक्कास लागतं, फक्कड होतं. तर त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर मी माझी ती अगदी आमच्या बाल्कनीतली मेथी धुवून वगैरे चिरून वगैरे घेतली आणि हे जे चार बे चमचे मी बेसन घेतलं होतं ते थोडंसं पाण्यात कालवून घेतलं, इतकंच, बाकी काही केलेलं नाही आहे. आणि आता मी लोखंडाच्या कढईत त्याला फोडणी देणार आहे. तेल घातलेलं आहे, जिरं मोहरी घातलेली आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकता, थोडं जास्त घातलं किंचित मी नेहमीपेक्षा. तर असं आपण ही फोडणी देणार आहे साधी नेहमीसारखी, पण मेथीने त्याला एक वेगळी लज्जत येणार आहे. याच्यात मी दोन ते तीन मिरच्या घातलेल्या आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या. एकदम मस्त खमंग चुरचुरीत फोडणी द्यायची याला. आणि मिरच्या टाकल्यामुळे एकदम छान स्वाद येतो पिठल्याला, खमंग होऊन जातं एकदम मिरची आणि लसणामुळे. तर तुम्ही मिरची जर नसेल आवडत किंवा चालत नसेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता याच्याऐवजी. आणि थोडंसं हिंग घातलं आहे मी अगदी वन फोर टीस्पून स्वादाला. आणि आता आपण काय करणार आहे, तर ही जी मेथी होती ना <laughs> आमच्या बाल्कनीतली, आम्ही पहिल्यांदा लावलेली आमची छोटीशी शेतीची, तर ती आता मी छानपैकी धुतल्यावर चिरून घेतली आहे. कोवळी होती खरं तर, नसती चिरली तरी चाललं असतं, पण मी चिरून घेतली आहे. तुम्हाला जर कोवळी पानं मिळाली आणि नसेल आवडत चिर चिरलेली तर तशी पण तुम्ही अख्खी पण घालू शकता, तशी पण चांगली लागणार आहे. फक्त धुवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे मेथी घातल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद घालूया. याच्यात एकदम बेसिक थोडंसंच मसाले लागणार आहे आपल्याला कोरडे, कारण आपण मिरची वगैरे घातलेली आहे. मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही पूर्णप्रमाणे म्हणजे जेवढं बेसन घेतलेलं आहे, मेथी, असं सगळ्याला मिळून तुम्ही किती तुम्हाला लागतं त्याप्रमाणे अंदाजाने मीठ घाला. आणि फक्त आपण याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं आमचूर पावडर एवढेच तीन कोरडे मसाले घातलेले आहे. बाकी विशेष याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे काय होतं की मेथी किंवा पालेभाज्या ज्याच्यात असतात ना त्याच्यात थोडंसं आंबटपणा काहीतरी घालावा, तर त्याचं पोषण मूल्य चांगलं मिळतं. तर आपण याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे आणि हे छान शिजवून घेणार आहे ही भाजी आपण थोडीशी या पाण्यामध्ये. या फोडणीला फोडणी छान बसल्यानंतर पाणी छान उकळवून घ्यायचं. मेथी त्याच्यामध्ये छान शिजते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाणी घालायच्या आधी मेथी झाकण ठेवून वाफवून पण घेऊ शकता. तर पाणी घालून झाल्यानंतर ते छान खळखळ उकळलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण हे जे बेसन किंवा डाळीचं पीठ आहे, जे कालवलेलं पाणी होतं, ते आपण याच्यामध्ये आता घालूया. बघा लगेच घट्ट झालेलं आहे सरसरीत मस्तपैकी. तर याची कन्सिस्टन्सी पिठल्याची तुम्हाला जशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. जास्त पातळ हवं असेल तर तसं करा, घट्ट अगदी हवं असेल तर तसं पण तुम्ही करू शकता. आम्हाला थोडं मीडियम लागतं तर त्या पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्हाला मी आवर्जून हे सांगेन की मेथीचं पिठलं हे आवर्जून करून बघा. ताकातलं पिठलं केलं जातं, कांद्याचं पिठलं केलं जातं, टोमॅटोचं केलं जातं, पण मेथीचं सहसा खूप होत नाही, कमी प्रमाणात होतं. पण याची जी लज्जत आणि वेगळा स्वाद जो मेथीमुळे येतो पिठल्याला तो खूप वेगळाच लागतो. तर भाकरीसोबत हे खूप छान जातं, भातासोबत पण खूप मस्त लागतं. आणि हे मेथीचं आळण नाही आहे, कारण याच्यात मेथी खूप नाही घालायची आपल्याला, किंवा मेथीची सुकी भाजी किंवा मेथीचं बेसन जे आपण करतो तसं नाही करायचं आहे आपल्याला. हे पिठलं म्हणजे मेथी थोडीशी कमी घालायची आहे, स्वादापुरती घालायची आहे आणि बेसन थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तर म्हणजे व्यवस्थित ते छान स्वाद पण यायला हवा आणि एकदम सरसरीत छान पिठल्यासारखं ते व्हायला हवं. ही मेथीची भाजी नाही करायची आपल्याला पीठ पेरून, तर त्यामुळे ते एक लक्षात ठेवा तुम्ही. आणि हे बघा असं मस्त सरसरीत आपलं छान पिठलं झालेलं आहे. मेथीचं पिठलं आहे, खमंग आणि मस्त चुरचुरीत पिठलं. तर अवश्य हे पिठलं एकदा करून बघा. मेथीचा जो थोडासा कडवटपणा असतो ना तो खूप मस्त लागतो आणि तो घालवायचा प्रयत्न करायची काही गरजच नाही आहे आणि तो जाऊ शकणार नाही. तो मुळात जो असतो तो खूप छान लागतो आणि तोच तब्येतीला गुणकारी असतो. तर तो या पिठल्यासोबत खूप मस्त लागतो. तर आवर्जून ही भाजी एकदा करून बघा. आणि अशी मस्त जेव्हा आपल्या आपण पिकवलेलं आपण असं छोटीशी थोडीशी का होईना भाजी उगवलेली आहे त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. त्याची रेसिपी किंवा याचा पदार्थ मी कधी एकदा करून बघेन असं झालं होतं आणि तो केला आणि तो तुमच्यासाठी खास आज मी आणलेला आहे. तर असं गरमागरम मस्त सर्व केलेलं छानपैकी आम्ही फुलक्यांसोबतच खाल्लं. तुम्ही भाकरी भात कशाही सोबत याचा आस्वाद घेऊ शकता. एकदम भन्नाट आणि मस्त लागतं. पावसाळी हिवाळ्यात असं हे मेथीचं पिठलं एकदा जरूर करून बघा. तर कशी वाटली ही रेसिपी हे पण कळवायला विसरू नका. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही आहे. बेल आयकनला पण क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करा सगळ्या रेसिपीज. नमस्कार, पुढच्या भागात आपण भेटूच या अशाच मस्त चमचमीत रुचकर आणि शेतातल्या रेसिपींसह पण. तर काय येतं पुढच्या वेळेला बघूया. नमस्कार, तोपर्यंत Janije Yadnyakarma.